बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
मी अरुण भीमराव पाटील, कोठली, राहणारा कोठली. कसं आहे, आमच्या गावात भ्रष्टाचार झालेला आहे, फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे ग्रामपंचायतीचा. तर गोकुळ भालेराव पाटील यांचा मुलगा राहुल भालेराव सदस्य आहे, त्याची मनमानी कारभार चालू आहे. तरी आम्ही बी डी ओ साहेबांना वारंवार अ, अ, अर्ज देऊन त्यांना ताकीद केली, पण तरी आमची दखल घेतलेली नाही. आम्ही उपोषणाला बसलो, त्यांनी आम्हाला उपोषणाला चार दिवसमध्ये त्यांनी तेव्हाही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, तर आम्ही सात दिवसात चौकशी लावू, गुन्हा दाखल करू. पण त्यांनी आज अकरा बा दिवस अकरा बारा दिवस झाले तरी त्यांनी आजपर्यंत काही दखल घेतलेली नाही. तरी राहुल भालेराव हा त्याचा मनमानी कारभार चालूच आहे आजपर्यंत तो, <clears throat> तरी त्याच्यावर गुन्हा दाखल करावा ही आमची मागणी आहे. चौकशी करावी ही आमची मागणी आहे. तर सखोल चौकशी व्हावी ही आमची मागणी आहे.
घोटाळा आहे?
तो एकाहत्तर लाखाचा जवळजवळ एक- आम्ही तोंडी एकाहत्तर लाखाचा भ्रष्टाचार आहे तो. आणि परत त्यांनी ग्रामपंचायत पाणीपट्टी, घरपट्टी व शेतमा शेती आहे आमची ग्रामपंचायतची, त्याच्या खोट्या पावत्या देऊन त्याच्या सदस्याच्या सह्या करून त्यांनी तो पैसासुद्धा हडप केलेला आहे, तो भ्रष्टाचार केलेला आहे.
आता
आता गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. तर आम्ही जलसमाधी घेऊ. हो, अमर उपोषण आमचं सुटणार नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही तो परिवार समत आम्ही जलसमाधी घेऊ.
बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.